Welcome to my channel. आज मी इथे तुम्हाला बघितलं आहे ना, कैरीचं छान असं थंडगार पन्हं बनवून दाखवणार आहे. त्यामुळे आपल्या शरीराची उष्णता, दाहकता कमी होईल आणि आपल्या पोटामध्ये गारवा पडेल किंवा आपल्या शरीराला थंडावा मिळेल असं हे मी कैरीचं पन्हं इथे करून दाखवणार आहे. तर इथे मी दोन तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत की ज्या जास्त आंबट नसतात. खूप जास्त आंबट जर असेल तर मग त्यामध्ये कैरी गुळाचं आणि साखरेचं प्रमाण जास्त घ्यावं लागतं. तर ते कमी घेण्यासाठीच मी तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत, ज्या की आंबटपणामध्ये कमी असतात. तर इथे मी व्यवस्थित या कैऱ्या कुकरमध्ये उकडल्या आहेत, त्यांचं साल काढून आणि कोयीचा गर व्यवस्थित साफ करून घेतला आहे. तर हा दोन वाट्या एवढा गर आहे, इथे मी तुम्हाला बघा मोजून दाखवते. तर रेसिपी साधी सोपीच आहे, सर्वांच्याच घरी तयार होते. मी पण आज तयार केली आहे, तर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन बघणाऱ्यांनीसुद्धा व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर इथे बघा व्यवस्थित दोन वाट्या हा पल्प भरलेला आहे कैरीचा. तर इथे मी मोजून घेतलेला आहे आणि व्यवस्थित इथे तुम्हाला मोजूनही दाखवलेला आहे. तर दोन वाट्या कैरीसाठी मी इथे दीड वाटी एवढा गूळ घालणार आहे. जर लागल्यास पुन्हा अजून थोडासा घालू शकता तुम्ही. साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण जे काही आहे तुमच्या आवडीनुसार, आंबट गोड किती तुम्हाला लागतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी ते कैरी आंबट नाही आहे त्यामुळे दीड वाटी गूळ एवढा घालून घेतलेला आहे. तर व्यवस्थित मी ते इथे हाताने एकजीव करून घेणार आहे. हाताच्या उष्णतेनेच हा गूळ मी थोडासा इथे वितळवून घेणार आहे. तर असं केल्याने पन्ह्याला छान कलर येतो, नाहीतर हे डायरेक्ट मिक्सरला जर लावलं तर थोडासा पांढरट कलर येतो पन्ह्याला. त्यामुळे मी अशा पद्धतीने हे गूळ आणि कैरीचं मिश्रण एकजीव करून घेणार आहे. तुम्हाला जर डायरेक्ट मिक्सरला लावायचं असेल हे मिश्रण तर तुम्ही लावू शकतात. कैरीचं पन्हं पिल्याने छान पोटाला शांतता मिळते, शरीरालाही शा थंडावा मिळतो. त्यामुळे हे पन्हं तुम्ही अशा पद्धतीने करून स्टोअर देखील करू शकतात आणि फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये छान याचा पल्प तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. तर तेच करण्यासाठी बघा मी इथे आज माझ्याकडे हळदी कुंकू असल्यामुळे मी हळदी कुंकवाला पन्हं देण्यासाठी इथे तयार करत आहे. तर अशा पद्धतीने बघा मी हे सर्व एकजीव करून घेतलं आहे. बराचसा गूळ यामध्ये हाताच्या उष्णतेने वितळवून घेतला आहे आणि नंतर यामध्ये मी थोडासा चाट मसाला घालणार आहे. तर चाट मसाला जवळजवळ मी एक चमचाभर घालून घेतलेला आहे इथे. आणि नंतर आपलं साधं मीठ घालणार आहे मी, जे की आपलं खाण्यातलं रोजचं मीठ असतं ते ते इथे घालणार आहे चवीपुरतं. आणि इथे मी काळं मीठ देखील थोडंसं घालणार आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास थोडंसं तिखट तुम्ही घालून घेऊ शकता, जिरेपूड तुम्ही घालून घेऊ शकतात. तर मी इथे थोडंसं चालू बंद मोडवर फक्त हे फिरवणार आहे, म्हणजे त्यातल्या गुठळ्या पूर्णपणे मोडून निघतील, कैरीच्या पण आणि गुळाच्या पण. तर अशा बघा कलर किती सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हा पल्प काढून घेतलेला आहे. हाच पल्प असा तुम्ही हा व्यवस्थित हवाबंद डब्यात भरला आणि जेव्हा पाहिजे तेव्हा दोन ते तीन चमचे ग्लासमध्ये टाकून बर्फ आणि गार पाणी टाकून जर तयार केलं तर इन्स्टंट पन्हं तुमचं तयार होईल आणि छान पद्धतीने हे चवीलाही लागते. गुळाचं करा, साखरेचं करा, कोणत्याही पद्धतीने करून बघा. आणि माझी ही पद्धत तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.